Patan तालुक्यातील सोनवडे प्राथमिक आरोग्य केंद्रात अमानुष प्रकारे केल्या गेलेल्या शस्त्रक्रियेच्या विरोधात पाटण प्रहार जनशक्तीचे तालुकाध्यक्ष माननीय श्री शुभम उबाळे यांचा आंदोलनात्मक पवित्रा. याबाबत सविस्तर हकीकत अशी की, पाटण तालुक्यातील सोनवडे शिंदेवाडी या गावातील श्री शशिकांत रामचंद्र पाटील यांची पत्नी सौ गौतमी शशिकांत पाटील या महिलेची कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्याकरिता 20/5/2024 रोजी दाखल करून घेण्यात आले व शस्त्रक्रिया कक्षामध्ये नेण्यात आले. या शस्त्रक्रियेस आवश्यक त्या प्रमाणात भूल देऊन सदर शस्त्रक्रियेस प्रत्यक्षात सुरुवात करण्यात आली. परंतु सदर शस्त्रक्रियेस मर्यादेपेक्षा अधिकचा विलंब झाल्याने सदर महिलेला दिलेली भूल पूर्णपणे उतरली. त्यामुळे तिला असह्य वेदना होऊ लागल्या. सदर प्रकारासंबंधित ऑपरेशन टीमच्या लक्षात येताच या टीमने अक्षरशः जबरदस्तीने ऑपरेशन करण्यास सुरुवात केली. दरम्यान ती महिला शस्त्रक्रिया करत असणाऱ्या संबंधित डॉक्टर, नर्स यांना जीवाच्या आकांताने ओरडून ओरडून सदरची शस्त्रक्रिया थांबवण्याबाबत 1.5 ते 2 तास विनवण्या करत होती. परंतु या ऑपरेशन टीममधील कुणीही तिचे काहीच ऐकले नाही. उलट त्या टीममधील एका डॉक्टरने तिचे हातपाय दाबून धरून व नर्सने तिच्या थोबाडीत मारत तिचे तोंड दाबून धरून दुसरा डॉक्टर ती शस्त्रक्रिया पूर्ण करण्यात कार्यरत राहिला. अशा तऱ्हेने जबरदस्तीने 1.5 ते 2 तास चालू असणारी शस्त्रक्रिया संपवून सदर महिलेला जनरल वॉर्डमध्ये दाखल करण्यात आले. दाखल करून पेन किलर डोस दिल्याने तिला होत असणाऱ्या मरणयातनेतून तात्पुरता आराम मिळाला. त्यामुळे आपल्यावर करण्यात आलेल्या अमानुष शस्त्रक्रियेचा थरार आपल्या पतीस आणि कुटुंबियांना कथन केला. या जबरदस्तीच्या शस्त्रक्रियेमुळे तिचे मोठे आतडे तुटल्याने त्यातील मलनिसारण पोटामध्ये झाल्याने तिचा जीव धोक्यात आहे. याबाबत पुढील उपचाराकरिता भारती हॉस्पिटल सांगली या ठिकाणी दाखल करण्यात आले असले तरी तिची प्रकृती मात्र चिंताजनक आहे. परंतु या सर्व अमानवी व अन्यायकारक घटनेचा विचार करता सदर महिलेवर अशा प्रकारे झालेल्या अन्यायाविरोधात माननीय शुभम उबाळे यांनी आंदोलनात्मक पवित्रा घेतला असून या घटनेमुळे आरोग्य खात्याबाबत जनतेतून संतापजनक प्रतिक्रिया येत आहेत.
ऑपरेशन करताना त्यांना माझी ट्यूब भेटत नव्हती. एक ट्यूब भेटली, दुसरी भेटत नव्हती. तरी त्यांनी जबरदस्ती वारंवार ट्यूब शोधली. माझ्या तोंडात मारलं, माझे हातपाय पकडले आणि परत ट्यूब मिळत नव्हती. मी त्यांना नको बोलत होते, ट्यूब नाही मिळत आहे, मला बाहेर सोडा. तरी पण त्यांनी जबरदस्ती माझ्यावरती केली आणि ऑपरेशन केलं.
सोनवडे प्राथमिक आरोग्य केंद्रात अमानुष प्रकारे केल्या गेलेल्या शस्त्रक्रियेविरोधात पाटण तालुका प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष मान्य श्री शुभम उबाळे यांनी आंदोलनात्मक पवित्रा घेतला असून याबाबतचे निवेदनपत्र संबंधित प्रशासकीय अधिकारी यांना देण्यात आले. याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विविध संस्था व संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी शुभम उबाळे, प्रहार संघटनेचा तालुका प्रमुख. मी आज दिनांक 21/6/2024 रोजी माननीय प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, पोलीस स्टेशन आणि गट विकास अधिकारी यांना सोनवडे PHC मध्ये झालेल्या मागच्या महिन्याच्या प्रकाराबद्दल निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाचा विषय आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, परंतु मी अजून एकदा आपल्याला सांगतो या विषयामध्ये झालं काय. गौतमी पाटील नावाची महिला आहे आणि या महिलेचं कुटुंब नियोजनचं ऑपरेशन नर्सनं त्या ठिकाणी करायला सांगितलं होतं आणि हे ऑपरेशन करत असताना मागच्या महिन्यामध्ये त्या कुटुंब नियोजनच्या ऑपरेशनमध्ये डॉक्टर ननवरे आणि डॉक्टर डुबल, अभिषेक डुबल या दोन्ही डॉक्टरांनी हे ऑपरेशन केलेलं आहे. मात्र ह्या ऑपरेशन दरम्यान काय घडलं आणि कशा पद्धतीने त्या आज महिला सिरियस हॉस्पिटलमध्ये उपचार घेते हे मी तुम्हाला सांगतो. मागच्या महिन्याच्या ऑपरेशनमध्ये त्या महिलेला कुटुंब नियोजनचं ऑपरेशन करत असताना उजव्या साईडची त्यांनी कट केली आणि उजव्या साईडचं ऑपरेशन करत असताना त्यांना ते ट्यूब सापडली. मात्र ती महिला जागृत अवस्थेमध्ये होती, तिला सगळ्या जाणीवा होत होत्या, तिला कट लागतोय, तिला दुखापत होती हे तिला जाणवत होतं. आणि मला वाटतं की ती महिला सतत तिला ते त्रास होत असल्यामुळं, दुखत असल्यामुळं ती डॉक्टरांना विनंती करते की डॉक्टर तुम्ही माझं ऑपरेशन करू नका, माझं ऑपरेशन मी दुसऱ्या दवाखान्यामध्ये करते. आणि त्यांना त्यांचं ते बोलणं जे डॉक्टरांचं चालू होतं की मला ती ट्यूब सापडत नाही, ट्यूब सापडत नाही, हे त्यांनी ऐकत असताना त्या महिलेला त्रास सुद्धा होत होता, ती आरडाओरड करत होती. हे पाठी बाहेरच्या साईडला तिचा नवरा आणि तिचे नातेवाईक सगळे ऐकत असताना हिची विनंती जी सारखी करत होती त्याच्यामध्ये डॉक्टरांनी तिचं कुठलंही ऐकून घेतलं नाही. नर्स आतमध्ये होते, डॉक्टरांनी तिचे हातपाय धरून हे ऑपरेशन कंटिन्यू केलं. मात्र त्या ठिकाणी आम्हाला असं सुद्धा कळतंय की ज्या नर्स आहेत या नर्सनी त्यांनी आरडाओरड करत असताना तिला तिथं त्या ठिकाणी कानाखाली सुद्धा लावायचं काम केलं, तिचे हातपाय धरले, तिचं तोंड दाबायचं काम केलं. मात्र हे जबरदस्तीने ऑपरेशन का केलं गेलं याचा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. मग हे जे अमानुष पद्धतीनं या सगळ्या गोष्टी या प्रकरणामध्ये घडलेल्या आहेत हे कुठंतरी निंदनीय, हे डॉक्टरांच्या डॉक्टरी पेशाला काळीमा भासणारी गोष्ट आहे आणि याची गंभीर दखल मात्र या सगळ्या डिपार्टमेंटला घेतली पाहिजे. आमची संघटनेच्या वतीनं आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे की या संबंधित प्रकरणाची निष्पक्षपातीनं चौकशी केली गेली पाहिजे. दोषी जे डॉक्टर आहेत या दोन्ही डॉक्टरांवरती कायदेशीर कारवाई केली पाहिजे, तात्काळ त्यांचं कायमस्वरूपीचं निलंबन सुद्धा केलं पाहिजे. मात्र ती महिला आज मृत्यूच्या दारामध्ये उभी असताना प्रशासन एक महिना झाली कुठल्याही पद्धतीने कारवाई करत नाही, हे निषेधार्थ आहे. आणि या निषेधार्थ आम्ही प्रहार संघटनेच्या वतीनं प्रशासनाला जाब विचारण्याच्या नियोजनानं आणि संबंधित महिलेला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही दिनांक 24/6/2024 रोजी पाटण पंचायत समितीच्या बाहेर आम्ही प्रहार संघटनेच्या वतीनं न्याय मागायचं काम करणार आहे. संबंधित प्रशासनाने लवकरात लवकर या महिलेला न्याय दिला पाहिजे या भूमिकेत आम्ही आहे.